हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी हा महिलांचा जिव्हाळ्याचा विषय. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घेणे आणि त्या नेसणे हा महिलांचा छंद असतो. साड्यांचे कितीही प्रकार घेतले तरी देखील ते कोणालाही कमीच असतात. सण समारंभात, लग्न कार्यात काठपदर, पैठणी अशा साड्या नेसणे महिला अधिक पसंत करतात. राजेशाही थाट करून मिरवायचे असेल तर काठपदर साड्याशिवाय उत्तम पर्याय नाही. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्याच्या लेटेस्ट आणि ट्रेंडी साड्यांचे कलेक्शन आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, सध्या अशा बनारसी डोला सॅटिन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्यांना उन्हामध्ये एक वेगळीच चकाकी येते. सुपर फाईन जरीने या साड्या बनलेल्या आहेत. संपूर्ण साडीवर, बॉर्डरवर आणि पदरावर जरीचे विणकाम असल्यामुळे या साड्या रिच आणि क्लासी लुक देतात. या साडीवर साडीला रनिंग प्लेन ब्लाऊज पीसही दिलेला आहे. जेव्हा साड्या अशा फुल जरी वर्कमध्ये येतात तेव्हा अशा साड्यांवर जास्त दागिने घालण्याची देखील गरज नसते, कारण या साड्यांमुळे आपले सौंदर्य जास्त खुलून येते. या साडीमध्ये 4 कलर ऑप्शन्स आहेत आणि हे चारही कलर खूपच सुंदर आहेत. या साड्यांना सॅटिन टच असल्यामुळे या साड्या ग्लॅमरस लुक देतात. हा साडीचा लेटेस्ट पॅटर्न स्पेशल ऑकेजनसाठी अगदी बेस्ट आहे. नंबर 2, सध्या अशा चार्मिंग कांजीवरम डिझायनर साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहे. ही साडी दिसायला लुकने पैठणी साडी सारखी दिसते. या साडीचा बॉर्डर रिच जरी कांची बॉर्डरमध्ये येतो. या साडीमध्ये सर्वच गडद आणि फॅन्सी कलर आहे. या संपूर्ण साडीवर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये वेली फुलांचे डिझाईन आहे. हे डिझाईन वर्क साडीवर खूपच उठावदार आणि सुंदर दिसते. आणि या साडीचे विशेष आकर्षण म्हणजे साडीच्या बॉर्डरला फॅन्सी सब्यसाची कटवर्क लेस आहे. परंपरा आणि आधुनिकतेने परिपूर्ण असलेली ही सुंदर साडी तुम्ही स्पेशल ऑकेजनसाठी नक्कीच खरेदी करू शकता. नंबर 3, सध्या लेटेस्ट साड्यांमध्ये अशा कांची सेमी पट्टू साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्यांमध्ये वेगवेगळे प्रकार असतात. या साड्यांमध्ये धर्मवीर पट्टू साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साडीचे विशेष आकर्षण म्हणजे साडीचा मोठा आणि कॉन्ट्रास्टिंग काठ. या साड्या मऊसूद, तेजस्वी, सुरेख रंग आणि पारंपरिक आकृतीबद्ध सुंदर दिसतात. या साड्यांवर जड जरीचे कामही केले जाते, ही यांची खासियत आहे. या पारंपरिक साड्या प्रत्येक फंक्शनसाठी, विशेषतः लग्नकार्यात खूप सुंदर दिसतात. या साड्या राजेशाही लुक देतात. तुमच्याकडे अशा एका पॅटर्नची साडी नक्कीच असायला हवी. नंबर 4, सध्या अशा सिको पैठणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. पूर्ण साडीवर बुट्टी आहे. साडीचा काठ व ब्लाऊज हा कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये येतो. सिल्वर आणि गोल्डन जरीमध्ये या साडीचा बॉर्डर पाहायला मिळतो. या साड्या सॉफ्ट सिल्कमध्ये आहेत. या साड्यांनाही एक प्रकारची शाईन असते. या साड्या नेसल्यावर अंगावर अजिबात फुगत नाही आणि दिसायलाही या साड्या खूपच सुंदर दिसतात. या साड्यांमध्ये डार्क आणि पेस्टल असे इंटरेस्टिंग कलर ऑप्शन्स देखील आहे आणि या साड्या इझी टू ड्रेप आहे, कम्फर्टेबल आहे. पैठणी साडीमधील सिको पैठणीचा हा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
सणावारात, कार्यक्रमात तुम्ही अशा साड्या नेसू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.